Running between the wicket side आणि चेअर्स करताना बांबूच्या झाडाखाली बसून
एकच बस का आपण एकच घेतो, आम्ही एकच घेतो, एकच घ्या, दोन आम्हाला फक्त
म्हाताऱ्या आहे सगळ्या.
आणि सुंदर फटका स्ट्रेट ड्राईव्ह खेळलेला आहे. सुंदर असं क्षेत्ररक्षण, परंतु थ्रो करण्यात काही चूक, परंतु एक धाव घेण्यास
असं जाऊ आम्ही, ऐका, असं जातो आणि परत इथंच येतो. हा,
हा, गोल करून
यशस्वी कालेगाव.
एकच घ्या. व्यवस्थित सांगा ना.
गोल करून या ना मॅम, राऊंड मॅम.
आणि मेढे साहेबांकडून एका चौकारासाठी पाचशे रुपये आणि षटकारासाठी हजार रुपयांचं बक्षीस मालेगावच्या
मॅडम, पूर्ण राऊंडला
आमची भवरे मॅडम पण आहे ना फोर्टी फाईव्ह वाली.
संघाला असेल. जरी त्यांनी घोषित केलं नाही, आम्ही इथून घोषित करतोय, याची त्यांनी नोंद घ्यावी.
घ्या ना मग, तुम्ही केव्हाच विचारते ना. नाही नाही नाही, ते फोर्टी
साहेब, विशाल मोठे साहेब,
ओके ओके, पंचांचा निर्णय अंतिम. उत्कृष्ट असं प्रशांत कुवर,
ऊन जरा जास्त आहे
सगळे सांगून द्या तुमच्या पद्धतीने.
महेंद्रसिंग धोनी यांचे आवडते शिष्य,
आज, ऊन जरा जास्त आहे.
या या कोण आहे? हा
या सगळे.
क्लोज
भाऊ फोर्टी फाय
हा, त्या
स्टम्पिंग केलेले आहे त्यांनी. उत्कृष्ट
त्या पण आहेत का?
नाही, त्या नाही.
ठीक आहे.
स्टम्पिंगचा नमुना बनवला गेला.
हा,
हम्म. अं, फक्त आपल्याला तिथपर्यंत जायचं आणि परत यायचंय.
असं गिलख्रिस्त
पळायचंय का चालायचंय?
नाही, चालायचंय, फक्त चालायचं, पळायचं नाही.
यांना ते आदर्श मानतात आणि त्याच आदर्शावर
घाई करू नका व्यवस्थित.
हा बघा, तिथं हे तिथं मॅडम ठेवलेला आहे, त्यांच्याकडे व्हिडिओ आहे.
पाय ठेवून त्यांनी या ठिकाणी हे यष्टीचीत केलेला आहे फलंदाजाला.
जो लाईनला टच करून येणार नाही तो बाद होईल.
तिथं जायचं आणि परत इथंच इथंच यायचं ना,
कृपया लवकर सर्वांनी सहकार्य करा.
इथेच यायचं.
आज मॅच आहे,
इथंच यायचं. हा? जाऊन येऊन
इथे पण सर करतात ते व्हिडिओ शूटिंग, मी पण करते आणि
आपल्याला मॅच बघायची आहे. स्क्रीन लावण्यात येणार आहे.
बस तेवढंच आहे.
कृपया माझ्यावर विश्वास ठेवू नका.
आणि पुढचा फलंदाज मालेगावचा.
हा, थांब, चल.
मध्ये कृपया पाणी देऊ नका. षटकाच्या समाप्तीनंतर तीन षटकं, सहा षटकं अशा समाप्तीनंतर पाणी घेऊन जायचंय.
रेडी Start.
Shoot.
Pramod संदेश
पळायचं नाहीये, पळायचं नाहीये.
चालायचं आहे, पळायचं नाहीये.
खेळून काढलेला आहे थेट खेळाडूच्या हातामध्ये निर्धाव चेंडू.
अरे पळायचं नाही, चालायचंय.
विशाल मोठे, विशाल मोठे, कृपया आपण स्टेज कडे संपर्क साधावा.
कुणी साहेब जिथे असतील त्यांनी तात्काळ स्टेजकडे यायचंय, तात्काळ यायचंय.
विशाल मोठे. दोन ओव्हर नंतर धावसंख्या झाली आहे ती दोन बाद एकवीस धावा, ट्वेंटी वन.
ईशी साहेब कुठे आपण? ईशी साहेब, you can call Ishi Saheb.
आणि महिलांची या ठिकाणी चारशे मीटर चालण्याची स्पर्धा अतिशय जोरदार प्रयत्न. आता चालतायत की पळतायत, कमान. जोरदार असा सामना या ठिकाणी बघायला मिळतोय. एकूण चार स्पर्धक मैदानामध्ये आणि शेवटचे काही क्षण, बघूया कोण विजेते ठरतंय.